नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारभावामध्ये मंदी आलेली होती, परंतु आता अतिवृष्टीच्या विळख्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे सोयाबीन बाजारभाव आपल्याला तेजीत पाहायला मिळत आहे. आज सर्वाधिक बाजारभाव निलंगा या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे सोयाबीनसाठी वाशिम असेल, लातूर असेल, रिसोड असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया, महाराष्ट्रात अतिवृष्टीने सोयाबीन उत्पादक शेतकरी त्रस्त झालेला आहे. सरकारने योग्य ती वेळेत मदत जाहीर करणे गरजेचं आहे, परंतु अशातच आता राहिलेल्या सोयाबीनला तरी बाजारभाव मिळणार का याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. थोडासा बाजारामध्ये आता आपल्याला चढ उतार पाहायला मिळत आहे. बाजारभाव थोडासा वाढल्याचं आपल्याला दिसत आहे, कारण का मोठ्या प्रमाणात आता सोयाबीनचा शॉर्टेज इथून पुढे आपल्याला दिसणार आहे. सोयाबीन यावर्षी सर्व रेकॉर्ड तोडण्याच्या शक्यता आहे. पाच हजार सहा हजार रुपयापर्यंत सुद्धा सोयाबीन मार्केट जाऊ शकतं. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? तसेच सोयाबीनचे डेली अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव निलंगा या ठिकाणी पन्नास रुपये प्रति किलो आहे. सरासरी बाजारभाव चाळीस पंचेचाळीसचा आता पंचेचाळीस पन्नास पर्यंत यायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा महत्त्वाचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट, सोयाबीनचा आजचा बाजारभाव. पहिलं मार्केट आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. आवक जर बघितली आपण अमरावती पाचशे वीस क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणचा आजचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा विचार जर केला तर यामध्ये रिसोड मार्केट सहाशे सत्तर क्विंटल आवकले, अडतीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड मार्केटमध्ये सरासरी अडतीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला रिसोडमध्ये पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट बघितला, लातूर बाराशे सत्त्याऐंशी क्विंटल अवकलले, अडतीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत लातूर या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा latest update rate. Jalna market अठराशे एकोणसाठ क्विंटल अवकलले, अडतीसशे ते सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंत आजचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट जर बघितलं तर यामध्ये निलंगा मार्केट पन्नास क्विंटल अवकलले, चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव निलंगा मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत आजचा निलंगा या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव सुद्धा वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट. लासलगाव चार हजार सहाशे, लासलगाव विंचूर चार हजार सहाशे पन्नास, बार्शी चार हजार तीनशे, माजलगाव चार हजार चारशे, रिसोड चार हजार पाचशे, तुळजापूर चार हजार पाचशे, पिंपळगाव बसवंत सायखेडा पा चार हजार पाचशे रुपये, बार्शी चार हजार दोनशे पन्नास, पुसद चार हजार दोनशे, तुळजापूर चार हजार तीनशे, जळकोट चार हजार पाचशे रुपये, अमरावती चार हजार चारशे ते पाचशे रुपये, मेहकर चार हजार पाचशे रुपयापर्यंत आजचा सोयाबीनचा बाजारभाव. त्याचप्रमाणे महत्त्वाच्या ठिकाणी जालना चार हजार सहाशे पन्नास, मालेगाव चार हजार दोनशे बारा, हिंगणघाट चार हजार तीनशे पासष्ट, भोकर चार हजार रुपये, जिंतूर चार हजार तीनशे पंचावन्न रुपयापर्यंत मूर्तिजापूरमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव आहे.
पैठण चार हजार, अहमदपूर चार हजार चारशे साठ, निलंगा चार हजार नऊशे ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.